राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये निर्णायक असलेला धनगर समाज हा एकवटला असून महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांच्या पाठीशी उभा राहिलाय. धनगर समाज नेमका तनपुरेंच्याच पाठीशी का आहे? अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजय तमनर यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी गोविंद फुनगे यांनी.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अगदी काही तासांवर मतदान येऊन ठेपलंय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये देखील युतीचे शिवाजीराव कर्डिले आणि महाविकास आघाडीचे प्राजक्त तनपुरे यांच्यामध्ये अत्यंत चुरशीची लढत होती. या मतदारसंघात एक विशेष म्हणजे धनगर समाजाचं मतदान हे निर्णयकारक ठरणार आहे. धनगर समाजाचे नेते अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आपल्या समवेत आहेत. अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे आपण संस्थापक अध्यक्ष आहात विजय तमनर. काय सांगाल की या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं एक निर्णयकारक मतदान आहे आणि आपण धनगर समाजाचे नेते आहात. नेमकं सध्या धनगर समाजाच्या मनामध्ये काय आहे, त्यांची भूमिका नेमकं काय आहे?
तुम्ही दोन हजार चौदाला धनगर समाजाची भूमिका बघितली असेल. आमच्या बारामतीला आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात आमचं ठरलं होतं की दोन हजार चौदाला आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर जाणार, तर आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर गेलो. हे सरकार भारतीय जनता पार्टीचं आणलं आणि आता जे दोन हजार एकोणीसला आहे तर आम्ही आता सगळ्या पक्षांनी आमच्या समाजाला उमेदवारी दिली आहेत. त्यामुळे आम्ही कुठल्याच एका पक्षाबरोबर नाही, ज्या ज्या मतदारसंघात धनगर समाजाचे उमेदवार आहे तिथं धनगर समाजाच्या उमेदवाराला मतदान करायचं आणि ज्या ठिकाणी ज्या जो उमेदवार धनगर समाजाला चांगल्या प्रकारे मदत करणार आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहायचं. मग आम्ही सगळ्याशी चर्चा केली, बैठका झाल्या आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राजक्तदादा तनपुरे साहेब हे दोन हजार एकोणीस ते चोवीस या काळामध्ये धनगर समाजाच्या चांगल्या प्रकारे पाठीशी उभे राहिले आहेत. त्यांनी अतिशय मोठे भरीव कामं केले आहेत. त्या माध्यमातून धनगर समाज या मतदारसंघातला पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के प्राजक्तदादांच्या पाठी पाठीशी उभा आहे.
धनगर समाजाचा एक पक्ष समजला जातो राष्ट्रीय समाज पक्ष. राज्यामध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी उमेदवार दिलेत. या ठिकाणी देखील त्यांनी उमेदवार दिला होता, मात्र ऐन वेळेस राष्ट्रीय समाज पक्षाने आपली उमेदवारी कुठेतरी मागे घेतली होती. यामध्ये कुठेतरी धनगर समाजाने या ठिकाणी काही असमंजस भूमिका घेऊनच तनपुरेंना पाठिंबा देण्याची अशी काही हालचाली झाल्या होत्या.
राष्ट्रीय समाज पक्षाने मला स्वतः अगोदर विचारलं होतं की तुम्ही आमची उमेदवारी करा. आमचे नाना मुजुमदार आहेत अध्यक्ष, त्यांनी विचारलं, परंतु इथला ज्यावेळेस कौल घेतला तर आपल्या पंचावन्न साठ हजार मतावर आपण निवडून येऊ शकत नाही. त्यामुळं आपण कोणाला तरी पाडणार आहे, आपण जर कोणाच्या उमेदवारी केली मग त्या माध्यमातून आपल्याला जर मदत करणारे प्राजक्तदादा तनपुरे साहेब आहेत तर आम्ही ठरवलंय की त्यांच्याबरोबर जायचं. आणि मग त्यांनी पण उमेदवारी करताना समाजाला विचारात घेतलं, समाजाशी काही चर्चा केल्या, त्यांच्या असं लक्षात आलं की समाज तनपुरे साहेबांच्या पाठीशी जाणार आहे. त्यामुळे मग त्यांनी थांबण्याचा निर्णय त्यांच्या परीने घेतला असेल. परंतु तीन चार समाज बांधवांनी आमचा अर्ज भरला होता. मग त्यात चोरमले साहेब आहेत, एक सोम चिंदे म्हणून त्यांनी अर्ज भरला होता, नानाभाऊ जुंदर यांनी अर्ज भरला होता आणि खेडेकर म्हणून शिव शिवाजी खेडेकर आहे त्यांनी अर्ज भरला होता. परंतु या चारही समाज बांधवांनी अर्ज मागे घेतला. निश्चितपणानं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो, कारण ते जर असते तर आमच्या समाजामध्ये थोड्याशा अडीअडचणी तयार झाल्या, ते नाते होते, थोडंफार मतदान इकडे तिकडे गेलं असतं.
परंतु आज कुठला म्हणजे कोणताच समाज बांधव आमचा उभा नाही आणि एकमेव प्राजक्त दादा तनपुरे साहेब या
राहुरी विधानसभा मतदारसंघात आज समाज एकवटलाय असं आपण म्हणता, मग प्राजक्त तनपुरेलाच पाठिंबा का?
हो प्राजक्त तन प्राजक्त दादाला पाठिंब्याचं कारण असं आहे, तुम्ही आमचे कामं बघा ना. तुम्ही आता जाता जाता या रेल्वे स्टेशन स्टेशन रोडला आईल्या भवन उभं आहे, म्हणजे असं वाटत होतं कधी समाजाला का आईल्या भवन सारखी एवढी मोठी इमारत राहील, आपल्या समाजाला इथं काम करण्याला संधी मिळेल, आमच्या विद्यार्थ्यासाठी अभ्यासाची सोय होईल, स्पर्धा परीक्षा परीक्षेच्या अभ्यासाची सोय होईल, मार्गदर्शन केंद्र होईल. आता एवढा मोठा निर्णय त्यांनी घेतला, म्हणजे एवढी मोठी जागा या सगळ्या गोष्टी दिल्या. आणि बाकीच्या ठिकाणी जर तुम्हाला आता वावर जांभळेच्या पुलाचा प्रश्न जर सांगितला ना, एकशे दहा कोटी रुपयाचं बजेट होतं आणि कोणालाच वाटलं होतं, हसायचे लोक ज्यावेळेस आम्ही म्हणायचो आम्हाला इथं पूल पाहिजे, अहो तीन चार हजार मतदान फक्त पलीकडे. परंतु दादांनी तुम्हाला सांगतो एक वर्ष स्वतः घातलं, तिथं एकशे दहा कोटी रुपयाचं ज्यावेळेस बजेट आलं आणि एका तालुक्याला एवढं बजेट कोण देणार आहे, परंतु दादांनी जलसंपदा खात्याला एकत्रित केलं, तुमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याला एकत्रित केलं आणि एकशे दहा कोटी रुपयाचं बजेट तयार केलं आणि त्या सर्वेक्षण करायचं होतं पुलाचं, एकोणीस लाख रुपये मंजूर केले. तुम्हाला सांगतो अवघड रस्ता आहे, परंतु साधी पायवाट दादांनी त्यावेळेस शोधली, एवढा मोठं काम करण्याची म्हणजे दानत त्यांनी दाखवली. मग आम्हाला वाटलं ना, आता तुम्हाला सांगतो पुलाचा प्रश्न थोडा मा मार्गी मागे राहिला, परंतु आता एक कोटी रुपयाची बोट तयार केलेली, आता काही दिवसात ती अजून महिना दोन महिन्यात ती बोट कार्यान्वित होईल. त्या बोटीच्या माध्यमातून आज आम्ही फक्त पलीकडे टू व्हीलर घेऊन जातो आणि टू व्हीलरहून इकडे येतो, पण चार चाकी वाहन त्या बोटीतून जाणार आहे. एवढं मोठं काम त्या माणसाने केलं आणि मग का समाज त्यांच्या पाठीशी उभं राहणार नाही?
धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आपण उपोषण केलं, राज्यात ते उपोषण गाजलं. या सर्व प्रक्रियेमध्ये तनपुरेंचं काही योगदान लाभलं का? ते आमदार होते सभागृहात,
दादांचं खूप मोठं योगदान आहे. ज्यावेळेस इथं मी काम करतो ना, आता ही जागा उपलब्ध करून दिली, त्या माध्यमातून मला खूप काम करता येतं, सगळ्यांना एकत्रित घेता येतं, विचार करता येतो आणि एक वेगळी शक्ती त्यांची पाठीशी उभी आहे. आणि त्या माध्यमातून आज पंढरपूरचं सोळा दिवसाचं उपोषण मी स्वतः केलं. आमचे धनगरचे काही दाखले रद्द करायचे होते, संभाजीनगरला लढा दिला, मंत्रालयामध्ये मोठं आंदोलन केलं, गुन्हे दाखल झाले. अशा वेळेस एक राजकीय शक्ती आपल्या पाठीशी उभं लागतीच ना.
समाजात पाठीमागे उभं राहिले तर
आणि खूप हो समाज पण ते मोठ्या ताकदीने माझ्या पाठीशी उभा करतात आणि समाज पण राहतो आणि आपलं काम पण प्रामाणिक आहे ना. आणि दादांकडून आपण बाकी समाजाच्या कामाव्यतिरिक्त आपण काही मागतच नाही, त्यामुळे समाजाचा आपल्यावर विश्वास आहे आणि समाज त्या विश्वासाने मदत करणार दादाला.
मध्यंतरी एक माजी उपसभापती असतील, त्यांनी दावा केला होता की त्यांना काहीतरी धमकी दिली असा आरोप त्यांनी केला होता. धनगर समाज माझ्या पाठीमागे आहे असं त्यांनी त्यावेळेस दावा केला होता, नेमकं काय?
फार त्या विषयावर तर मी काही बोलू इच्छित नाही, ते आमच्यातले मोठे नेते आहेत, कारण मला त्यांच्या बाबतीत काही बोलायचं नाही. त्यांचे या कुटुंबाशी सलोख्याचे संबंध होते हे मी पण समोरून बघितले. त्यांच्यातील काय मतभेद असतील याच्यात आपल्याला कुठलं कुठंही पडायचं नाही. परंतु आज वीस तारखेला निवडणूक आहे, तेवीस तारखेला मतमोजणी, समाज कोणाच्या पाठीशी आहे? समाज हा मी म्हणत नाही मी एवढा मोठा नाही स्वतः की माझ्या पाठीशी, समाज हा कामाच्या पाठीशी उभा राहतो. आपण केलेलं मी जर समाजाचा कार्यकर्ता म्हणून जर काम करीत असेल मी प्रामाणिकपणे, तर समाज माझी दखल घेईल. आणि आपण आवाहन करतोय की दादांच्या कामावर विश्वास ठेवून तुम्ही त्यांना त्यांना मतदान करा. खरोखर दादांचं काम तेवढं मोठं आहे आणि मग मला खात्री वाटते की ऐंशी टक्के समाज बांधव इथं दादांना मतदान करेल.
धनगर समाज हा कामाच्या पाठीमागे आहे आणि तेवीस तारखेला धनगर समाज हा कोणाच्या पाठीमागे आहे हे निकालातून स्पष्ट होईल असं विजय तमनर यांनी सांगितलं आहे. Govind Phunge, S nine media, Rahuri.